शेतकरी मित्रांनो, यावर्षीचा जून ते ऑक्टोबर महिन्यात पाऊस कसा असेल याविषयीचा हवामान अंदाज पहा कसा असेल. यंदा एकशे सहा टक्के मान्सून बरसणार आहे. कधी किती पाऊस पडेल पहा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. महाराष्ट्रासह काही राज्यांत स्पष्ट संकेत नाहीत. हवामान विभागाने मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र, ओडिशा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये मान्सूनच्या पावसाबद्दल स्पष्ट संकेत दिले नाहीत. हा भाग देशाचा मुख्य मान्सून विभाग मानला जातो. येथील शेती प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे. देशभरात नैऋत्य मान्सूनअंतर्गत एक जून ते सप्टेंबर तीस दरम्यान मोसमी पाऊस सरासरी एकशे सहा टक्के पडणे अपेक्षित आहे. जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ईशान्येकडील आसाम, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशमध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ओडिशा, छत्तीसगड आणि झारखंडचा काही भाग आणि बंगालमधील गंगा खोऱ्यातही सामान्यपेक्षा कमी पाऊस अपेक्षित आहे. पावसासंबंधित अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.